सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
नाथा गोळे तालीम मंडळाच्या केदारेश्वर मंदिर गुहा प्रतिकृती देखाव्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शाहू महाराज, सतेज पाटील, योगेश जाधव यांचा सत्कार सागर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक सचिन चव्हाण यांनी केलं. प्रास्ताविकात बोलताना सचिन चव्हाण यांनी नाथा गोळे तालमीला निधी मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
तालमीला एकशे एकोणीस वर्षाचा इतिहास आहे. त्याचबरोबर ममुलाल उस्ताद म्हणून जे यासीन उस्तादांचे आजोबा आहेत ते आपल्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे त्यावेळेचे तालमीतले वस्ताद होते, ममुलाल उस्ताद म्हणून. त्याचबरोबर या तालमीला एक दैदिप्यमान असा एक इतिहास आहे. या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोल्हापूर शहरामध्ये पहिलं महिला भजनी मंडळ हे आमच्या घाडगे काकींनी चालू केलं. त्याच्यानंतर या आय बारगीर म्हणून जे नाट्यक्षेत्रात, कलाक्षेत्रात आणि दिग्दर्शन क्षेत्रात जे होते ते सुद्धा आय बारगीर इथलेच. एच डी बाबा पाटील ते सुद्धा इथलेच. हल्ली आत्ता नवीन यामध्ये पत्रकारितेमध्ये असलेले सोपान पाटील सुद्धा इथलेच. असे बरीचशी मंडळी, त्याचबरोबर आमचे मल्हारी पवार असतील, सखाराम पवार असतील, हे सुद्धा महाराजांच्या काळामध्ये मनसबदारीतले मल्ल होते. अशी ही परंपरा या तालमीला आहे. आणि तालीम पहिल्यांदा वरुट्यांची तालीम म्हणून या ती संबोधली जायची, कारण वरुटे वस्ताद या ठिकाणी त्यांची तालीम घ्यायची आणि जी जागा होती ती नाथा गोळेंची होती, म्हणून त्या नाथा गोळेंनी ही तालमीसाठी जागा दिली आणि ही त्या तालमीचं नाव नाथा गोळे तालीम पडलं. आज त्या तालमीचा पुनर्जीवनाचा विष या ठिकाणी विषय आहे. ही तालीम बांधून काढायची आहे. दरवेळेला गणपतीच्या वेळेला मी हे सगळ्यांच्या समोर बोलतोय. एकमेव मालोजीराजे छत्रपती ज्या वेळेला आमदार होते त्यांनी साडेआठ लाख रुपये या तालमीला त्यावेळेला मंजूर केले आणि इलेक्शन नंतर ते पैसे वळवण्यात आले. त्याच्यानंतर आज ही तालीम या ठिकाणी आहे. बंटी साहेब, मुद्दाम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता मी सांगतो की महाराज साहेबांच्या पहिल्या डी पी टी सीला आम्ही पत्र दिलं होतं, पण तालमींना पैसे देऊ शकत नाहीत अशा पद्धतीचा विषय आहे. आपण मार्ग काढून आपल्या सगळ्यांची मागणी आहे, बरोबर आहे ना?
यावेळेला तालीम कोणत्याही परिस्थितीत साहेब आपण यावेळेला बांधून काढूया आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला मुद्दाम नुसती तालीम बांधायची नाही. या ठिकाणी तालीम ही प्रॉपर तालीम आणि कुस्तीसाठी तालीम आम्हाला उभी करायची आहे. हा आमचा म या ठिकाणी कयास आहे. तीन हजार स्क्वेअर फुटाची जागा आहे. तर आमचा सगळ्यांचा कयास आहे एक कुस्ती चं एक जे क्रीडा आपण संकुल म्हणतो तशा पद्धतीचं आम्हाला सुरू करायचं आहे.
यावेळी महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तालमीला निधी उपलब्ध करून देता येईल का यासाठी प्रयत्न करू, तसेच तांत्रिक अडचणी आल्या तर स्वतः तालीम बांधून देण्यासाठी पुढाकार घेऊ, अशी ग्वाही आमदार सतेज पाटील यांनी यावेळी दिली.
दरवर्षी या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित असतो आणि ज्याचा उल्लेख सचिननं केला की यावर्षी मात्र पी एन पाटील साहेब आणि प्रल्हाद चव्हाण साहेब या दोघांची उणीव निश्चितपणे भासते, कारण की गेल्या अनेक वर्ष या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही तिघही या कार्यक्रमाला सातत्यानं येत राहिलो. स्वर्गीय प्रल्हाद चव्हाण साहेबांनी या भागाच्या विकासाला गती दिली, या भागाला कोल्हापूर शहरामध्ये एक वैभव प्राप्त करून देण्याचं काम चव्हाण कुटुंबियांनी गेल्या पन्नास वर्षामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून या कुटुंबाचं योगदान मागच्या वेळी आपण प्रल्हाद चव्हाण साहेबांचा नागरी सत्कार केला आणि त्या सत्काराच्या निमित्तानं त्यांचं कार्यकर्तृत्व हे लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केला की ज्या माणसानं आपली हयात या भागासाठी घातली, कोल्हापूर शहरासाठी घातली, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत त्या व्यक्तिमत्वानं सामान्य माणसाला आधार देण्याचं काम केलं, त्या प्रल्हाद चव्हाण साहेबांच्या खुशीमध्ये सागर असतील, सचिन असतील, जयश्री वहिनी असतील, ही सगळी तयार झाली. याचा आनंद आम्हा सगळ्या मंडळींना निश्चितपणे आहे. आणि म्हणून आज नाथा गोळेच्या दरवर्षीच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित राहत असतो. अत्यंत सजीव वे अत्यंत चांगले देखावे सातत्यानं घडत असतात. देशभरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या इथं देखाव्याच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम या मंडळाचे कार्यकर्ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात, कल्पकतेनं करतात. आणि मंदिरात गेलात आज जेवढी शांतता आहे, बाहेर कमी आहे सचिन बाहेर असल्यामुळं, आज जास्त शांतता आहे. आज जी शांतता आहे म्हणजे एक धार्मिक वातावरण जे नेहमीच म्हणजे कायमपणे मला वाटते चांदीची मूर्ती असणारे एकच मंडळ असेल राजमा, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांदीची मूर्ती मला वाटते दहा वर्ष झाली असतील नव्याण्णवला, म्हणजे नव्याण्णवला ही चांदीची मूर्ती या मंडळाने त्या ठिकाणी केली. आणि सचिननं आपल्या भाषणामध्ये जुना इतिहास सगळा लोकांच्या समोर सांगितला, या तालमीचा इतिहास, या तालमीचा पाया कशा पद्धतीनं होता. आणि सचिन निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात आता योगेश जाधवांनी सांगितलेलं आहे महाविकास आघाडी येणार आहे म्हणून, <laughs> त्यामुळं आल्यानंतर काय अडचण येणार नाही. आपण सगळेजण या तालमीला पहिलं काम आपण तालमीला देण्याची भूमिका आपण निश्चितपणे या ठिकाणी घेऊया. आपण काळजी करू नका. आणि उद्या काही तांत्रिक अडचणी आल्या तर मी आणि सागर चव्हाण बांधून देतो. सागर आहे ना माझ्या पार्टीत, हा, आपण दोघं करूया, याला काय त्रास द्यायला नको. त्यामुळं काय तांत्रिक अडचण आली तरी आम्ही आपण एकदा पूर्ण करूया, कारण की दरवेळी हा विषय नाथा गोळे तालमीचा कायम येतो आणि आपण कुठेतरी कमी पडतोय का, कारण की आपली तालीम आहे, आपलं मंडळ आहे, आपल्या मुलांचं हे एक श्रद्धास्थान आहे, ते कुठेतरी कमी पडतोय का असं होऊ नये आणि मग तो प्रयत्न आपण निश्चितपणे या ठिकाणी करूया.
यावेळी विविध क्षेत्रात निवड झालेल्या व पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तींचा सत्कारही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार जयश्री जाधव, राहुल पाटील, शिवसेना सह संपर्क प्रमुख Vijay Devane, V B Patil, R K Powar, Raju Latkar, Ravikiran Ingole, Sanjay Mohite यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.